नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, हा आपला एक पिल्ला आहे, याला कोरायझा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम कशा प्रकारे त्याच्या डोल्याला झालेला आहे. आणि मित्रांनो, हा पिल्ला आपल्याला समजूनच आला नाही, त्याच्या कारणामुळे त्याची अशी परिस्थिती झालेली आहे. कारण एवढ्या पिल्लामध्ये आपल्याला हा पिल्ला मिळालाच नव्हता. आता 2-3 दिवस झाले असतील, त्यानंतर आपल्याला पिल्ला मिळाला आहे. तेव्हा आपण त्याचा आता साफ करणार आहोत. पूर्ण डोला बघा कसा झाला आहे कोरायझामध्ये. तर आपण त्यासाठी घेतलेला आहे, इथे कापूस घेतलेला आहे, एक चिमटा घेतलेला आहे, कैची आणि वाटीमध्ये डेटॉल घेतलेला आहे हे करून पाण्यामध्ये. तर आता आपल्याला हा साफ करणार आहोत. तुम्हाला आता कशा प्रकारे साफ करायचा तो दाखवतो. आणि हा साफ करून झाल्यानंतर आपण याला अजुमायथ्रिसिनची टॅबलेटची गोळी म्हणजे पाणी देणार आहोत प्यायला. आणि त्याने खाद्य वगैरे खाल्लेलं आहे. त्याचा एक बाजूचा डोला चांगला आहे, पिल्ला तसा एकदम चांगला ॲक्टिव्ह आहे, पण त्याच्या डोल्याला हा प्रॉब्लेम झाल्यामुळे आता आपल्याला त्याची काळजी घ्यायची आणि त्याचा आपण सुधरवणार आहोत त्याला. तर आता आपण पाहूया कशा प्रकारे आपण करणार आहोत ते. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, तेव्हाच तुम्हाला समजेल आपण कशा प्रकारे या पिल्लावर उपचार केलेला आहे. तुम्हीसुद्धा असाच उपचार करत जा, म्हणजे तुमची पिल्ला बरोबर होतील. आणि मित्रांनो, हा कोरायझा आपल्या फार्मवर संसर्गजन्य रोग असतो आणि हा पसरत असतो सगळीकडे. तर तुम्ही पाहू शकता कसा झाला आहे. तर आपल्याला आता हा पूर्ण साफ करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर तुम्ही बघा आता कशा प्रकारे आपण साफ करून घेणार आहोत. तर आपण आधी डेटॉलचा पाणी आहे ना सर्वकडं लावून घेणार आहोत. बघा, तर डेटॉलचा पाणी आपण सर्वकडं लावून घेणार आहोत आणि त्याचा डोला पूर्णपणे साफ करून घेणार आहोत. तर आता तुम्हाला दिसतोय आपण पूर्ण डेटॉलचा पाणी लावला आणि आता हा साफ करून घेणार आहोत पूर्णपणे. आता तुम्ही बघा कशा प्रकारे आपण साफ करतो. आपण हे बाजूला ठेवून देतो सर्व आणि आता साफ करून घेऊ. बघा, तर पिल्लाला आपला खूप त्रास होत आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे आता निघालेलं आहे, सफेद सफेद असतो आतमध्ये. तर आता आपण पूर्णपणे असं काढून घेऊ. हे बघा, पिल्लाला त्रास होतोय. हे बघा कशा प्रकारे डोल्यातून त्याच्या निघाला आहे. तर असं आपण आता पूर्ण हा साफ करून घेणार आहोत पूर्णपणे. त्याच्या पिल्लाला त्रास होतोय खूप. तुम्ही बघा, हे बघा कशा प्रकारे डोल्यातून निघाला. आपण आता त्याचा सर्व काढणार आहोत.
तुम्हाला दिसत असेलच. तर डोला असा आपण पूर्ण दाबून त्याचा पूर्णपणे काढून घेणार आहोत. हे बघा कसं निघालंय ते. अशा पद्धतीनं आपल्याला काढायचं आहे. खूप भरपूर झालेला होता, आपल्याला पिल्ला हा सापडलाच नाही. तर पूर्णपणे आपण असं काढून घेणार आहोत आणि पूर्ण डोला त्याचा साफ करून घेणार आहोत. हा 4 ते 5 दिवसामध्ये बरा होईल त्याचा डोला. हे बघा, अजून डोल्याच्या आतमध्ये त्याच्या भरपूर आहे, त्याला इजा होत असेल भरपूर. हे बघा पूर्ण निघाला. हे बघा हा एक डबका निघाला. तर आता डोल्यामध्ये थोडासा राहिलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. हे बघा मित्रांनो, त्याच्या डोल्यामधून निघालेला आहे. आता ही पापुद्री राहिली, ही आपल्याला काढायची आहे पूर्णपणे. तर आता साईडने सर्व निघालेलं आहे. हे बघा, तर आपण आधी डोला त्याचा पुसून घेऊ. आपल्याला हे सुद्धा पापुद्री काढायची आहे. आपण हा चिमटा वगैरे सर्व डेटॉलने धुवून घेतलेला होता. चिकटलेला आहे कुठेतरी, त्याला त्रास होत असेल.
तर आता डोला त्याचा पूर्ण साफ झालेला आहे, अजून थोडासा बाकी राहिला आहे, तो आपण पूर्णपणे काढून घेणार आहोत, म्हणजे पुन्हा त्याच्या व्हायला नको. आणि मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, तेव्हाच तुम्हाला कळेल की आपण कसं उपचार त्याच्यावर केलेला आहे. हे बघा, त्याचा पूर्ण चिकटलेला आहे. इथे एकटाच असल्या कारणाने, कारण धरायला कोण असतं ना तर बरोबर झालं असतं, पण आपल्या इथे धरायला कोण नाही आहे म्हणून प्रॉब्लेम झाला आहे. हे बघा, ही पापुद्री आता निघलेली आहे. आपण डोला आता पुसून घेऊ त्याचा आधी. हे बघा, पूर्ण असा निघालेला आहे. हे बघा, पूर्ण निघालेला आहे. आता थोडासा बाकी राहिला, आपण तो पण आता काढून घेऊ. इथे कोपऱ्यामध्ये सफेद दिसतो बघा, तो थोडासा राहिला, तो काढून घेऊन त्याचा आता डोला पूर्ण साफ झालेला आहे. आपण त्याचा डोला पुसून घेऊ पूर्ण, त्याला इजा खूप होत असेल. हे बघा, थोडासा बाकी राहिला. तर हे बघा मित्रांनो, पूर्ण त्याचा आपण डोला साफ केलेला आहे. आता पूर्ण डोला साफ केलेला आहे. आपण याच्यामध्ये ड्रॉप टाकून घेऊ डोल्यामध्ये त्याच्या. हे बघा, आता आपल्याकडे हा ड्रॉप आहे. आता हा ड्रॉप आपण त्याच्या डोल्यामध्ये टाकणार आहोत. एक थेंब असा टाकलेला आहे आपण त्याचा डोला चांगला होण्यासाठी. तर मित्रांनो, की तुम्ही पाहिला कशा प्रकारे आपण त्याचा डोला साफ केला आहे पूर्णपणे. हा तर आणि ही बघा, ही पूर्ण त्याच्या डोल्यातून घाण निघालेली आहे एवढी, तुम्ही पाहू शकता.
हे बघा किती घाण निघाली आहे. तर बघू आपण 2-3 दिवसामध्ये कसा आपला पिल्लू रिकवर होतो. आणि आता याला आपण मेडिसिनसुद्धा देणार आहोत. ॲझोमायथ्रिसिन मेडिसिन आपण देणार आहोत. आता आपला ड्रॉप झाला, आपण 3 दिवस कंटिन्यू याला 3 ते 5 दिवस कंटिन्यू आपण डोला याचा व्यवस्थित साफ करत राहणार आणि त्याला मेडिसिन देणार आणि हा पिल्लाला आपण वेगळाच ठेवणार आणि तुम्हाला पूर्ण दाखवून कशा प्रकारे झाला आहे. आणि हा डोला त्याचा पूर्णपणे चांगला आहे, तुम्ही पाहिलं तर. मित्रांनो, हा पिल्लू बरोबर झाल्यानंतर तुम्हाला दाखवून पूर्णपणे व्हिडिओ कशी आहे ती. हे बघा, एवढं त्याच्या डोल्यातून निघलेलं आहे पूर्णपणे आणि आता आपण पिल्लाला ठेवून दिलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कोरायझाचे जर पिल्लांना झाला तर काढायचं आहे, अगोदरच काढायचं आहे. पण मित्रांनो, मला भरपूर लेट समजलं पिल्लाला ते कोरायझा झाला, म्हणजे मला दिसलाच नव्हता तो पिल्ला, आज अचानक दिसला, त्याच्यामुळे मी त्याच्यावर उपचार केला. आणि मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ काढायची संधीसुद्धा मिळाली आणि आपल्याला कोरायझा आजार कसा आहे त्याबद्दल माहितीसुद्धा तुम्हाला सांगता येईल आणि याचा अनुभवसुद्धा मला मिळालेला आहे. तर दोन्ही गोष्टी झालेल्या आहेत, एक तर व्हिडिओ पण मिळाली आणि याचा अनुभवसुद्धा मला मिळेल. तर मित्रांनो, आपण अजून पूर्ण व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला दाखवू कशा प्रकारे आहे ते.